हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Inflation. Inflation चा मराठीत अर्थ फुगण्याची क्रिया, फुगवटा, चलनवाढ, भाववाढ, चलन फुगवटा, भाववाढीचा दर, चलनवाढीचे प्रमाण होत आहे. Inflationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government has taken measures to control inflation. दुसरा वाक्य आहे, Inflation has caused a lot of problems for middle class people. तिसरा वाक्य आहे, The rate of inflation increased by 2%. चौथा वाक्य आहे, Unemployment and inflation are interrelated. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.